गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. आज आपण आदर्श अहवाल लेखनाची प्रमुख वैशिष्ट्ये अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या तासामध्ये आपण अहवाल लेखनाचे महत्त्व अभ्यासले आणि आज आदर्श अहवाल लेखनाची प्रमुख वैशिष्ट्ये सविस्तर अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाच्या अभ्यासक्रमावर आधारित प्रात्यक्षिक केल्यानंतर त्या प्रात्यक्षिकाचे अहवाल लेखन करावयाचे आहे. अहवाल लेखन करण्यासाठी अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये समजावून घेणे अत्यंत महत्त्वाचे असते, कारण अहवाल लेखन हे एक सूत्रबद्ध पद्धतीने तयार केलेले निवेदन किंवा सूत्रबद्ध पद्धतीने तयार केलेला एक दस्तऐवज असतो. कारण या अहवालाची उपयुक्तता त्या समस्येशी संबंधित व्यक्ती, त्या समस्येशी संबंधित संस्था, त्या समस्येशी संबंधित समाजातील विविध घटक, सरकार, तर या सर्व घटकांच्या दृष्टिकोनातून तो अहवाल महत्त्वाचा असतो. त्यामुळे अहवाल लेखनाची उपयुक्तता वाढवावयाची असेल तर अहवाल लेखन हे अहवाल लेखनाच्या वैशिष्ट्यानुसार होणे गरजेचे असते आणि अहवाल लेखन हे अहवाल लेखनाच्या वैशिष्ट्यानुसार करण्यासाठी, शास्त्रीय पद्धतीने अहवाल लेखन करण्यासाठी अहवाल लेखनाची वैशिष्ट्य किंवा आदर्श अहवाल लेखनाची वैशिष्ट्य आपल्याला माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. अहवाल लेखनाची प्रमुख वैशिष्ट्ये अभ्यासल्याशिवाय अहवाल लेखन हे आपल्याला शास्त्रीय पद्धतीने करता येणार नाही. म्हणून अहवाल लेखन हे शास्त्रीय पद्धतीने करण्यासाठी आदर्श अहवाल लेखनाची काही प्रमुख वैशिष्ट्ये आपल्याला या ठिकाणी अभ्यासता येतील. त्यामध्ये आपल्याला अहवाल लेखनाचं किंवा आदर्श अहवाल लेखनाचं पहिलं प्रमुख वैशिष्ट्य आपल्याला सांगता येईल, ते म्हणजे स्पष्टता. अहवाल लेखन करताना अहवालामध्ये स्पष्टता असली पाहिजे. या ठिकाणी विशेषतः अहवालातील भाषेबाबत आपल्याला स्पष्टता असली पाहिजे. अहवालातील भाषा ही स्पष्ट असली पाहिजे. समाजातील सर्वसामान्य जनतेला ती समजली पाहिजे. म्हणजेच याचा अर्थ अहवालातील भाषा, अहवाल लेखनाची भाषा ही स्पष्ट तर असावीच, परंतु ती सर्वसामान्य जनतेला समजण्यासाठी ती सुलभसुद्धा असली पाहिजे, सोपी असली पाहिजे. भाषा अधिक तांत्रिक असता कामा नये. भाषेमध्ये संदिग्धता असता कामा नये. तसेच भाषा ही द्विअर्थी असता कामा नये. कारण भाषा जर अत्यंत तांत्रिक असेल तर ती भाषा सर्वसामान्याला समजणार नाही. म्हणून भाषा ही अधिक तांत्रिक होता कामा नये. अहवाल लेखनाची भाषा संदिग्धसुद्धा असता कामा नये. भाषा जर संदिग्ध असेल तर त्यामधून त्या ठिकाणी त्या लेखनाचा अर्थ काय आहे, त्या लेखनाचा अर्थ काय घ्यावयाचा, तो स्पष्ट अर्थ अहवाल लेखकाला त्या लेखनाचा अर्थ काय सांगावयाचा आहे तो अर्थ वाचकाला मिळणार नाही. कारण भाषा संदिग्ध असेल तर त्यामधून शंका निर्माण होतात. त्यामुळे भाषा ही तांत्रिक नसावी, अधिक तांत्रिक नसावी, तसेच ती संदिग्ध नसावी. आणि अहवाल लेखनाच्या भाषेमध्ये द्विअर्थी शब्द नसावेत. द्विअर्थी शब्द नसावे त्याचा अर्थ काय, तर एकाच शब्दाचे दोन दोन अर्थ निघतील किंवा एकाच शब्दाचे एकापेक्षा जास्त अर्थ निघतील किंवा दोनपेक्षा जास्त अर्थ निघतील अशी द्विअर्थी भाषा नसावी. आणि विद्यार्थ्यांनी अहवाल लेखन करताना भाषेत स्पष्टता आणण्यासाठी, भाषा ही सुलभ करण्यासाठी वाक्यरचना, अहवाल लेखनातील वाक्य हे लहान लहान असावीत, छोटी छोटी असावीत, जेणेकरून त्या लहान लहान वाक्यांचा अर्थ सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्याला सहज लक्षात येईल. म्हणजेच भाषेमध्ये स्पष्टता येईल आणि भाषेमध्ये सुलभतासुद्धा येईल. म्हणून अहवाल लेखनातील भाषा ही स्पष्ट तसेच स्पष्ट असावी, तसेच ती सुलभ असावी. भाषा स्पष्ट आणि सुलभ होण्यासाठी अहवाल लेखन करणाऱ्या संशोधकाने अहवालात लहान लहान छोटी छोटी वाक्य द्यावीत. त्यामुळे भाषा अधिक तांत्रिक न होता अधिक स्पष्ट आणि सुलभ होण्यास मदत होते. तर अहवाल लेखनाचं पहिलं वैशिष्ट्य आपण अभ्यासलं की त्या ठिकाणी अहवालाची भाषा ही स्पष्ट असावी, म्हणजेच अहवाल लेखनामध्ये स्पष्टता असली पाहिजे. आता आपण अहवाल लेखनाचं दुसरं प्रमुख वैशिष्ट्य अभ्यासूया, ते म्हणजे अचूकता. अहवाल लेखन करत असताना अहवालात देण्यात येणारी माहिती ही सत्य असावी. अहवालात देण्यात येणारी माहिती ही सत्य असावी.
तसेच ती अचूक असावी. म्हणजे अहवालातील माहिती सत्य असावी, तसेच ती माहिती लिहित असताना त्यामध्ये अचूकता असावी. आणि संशोधन अहवालात देण्यात आलेल्या माहितीत चुका असतील तर अहवालाची विश्वसनीयता आणि उपयुक्तता कमी होते. अहवालात देण्यात येणारी माहिती जर सत्य नसेल, संपूर्णपणे माहिती सत्य नसेल, काही सत्य त्या माहितीमध्ये लपवण्याचा प्रयत्न केला असेल तर अहवालाची विश्वसनीयता कमी होते. एखाद्या वेळी सत्य गोष्ट लेखन करीत असताना सुद्धा ते अहवाल लिहिताना चुका होऊ शकतात आणि अहवाल लेखनामध्ये जर चुका असतील तर त्या अहवालाची विश्वसनीयता कमी होते आणि अहवालाची विश्वसनीयता कमी जर झाली तर साहजिकच परिणामी त्या अहवालाची उपयुक्ततासुद्धा कमी होते. त्यामुळे अहवालात देण्यात येणारी माहिती ही सत्य असावी, तसेच ती अचूक असावी आणि अहवालातील माहिती अचूक लिहिण्यासाठी, अहवालामध्ये अचूकता आणण्यासाठी अहवाल लेखकाने अहवाल लिहिल्यानंतर पुन्हा एकदा तो अहवाल वाचून पाहावा. त्या अहवालाच्या लेखनामध्ये काही त्रुटी असतील, काही चुका झाल्या असतील तर त्या चुका, त्या त्रुटी दुरुस्त कराव्यात आणि त्या चुका तपासून त्या दुरुस्त करून पुन्हा त्या ठिकाणी त्या अहवालामध्ये अचूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजेच थोडक्यात अहवालामध्ये देण्यात येणारी माहिती ही सत्य तर असावीच, परंतु त्यासोबतच ती अचूक असावी आणि अहवाल लेखनामध्ये अचूकता येण्यासाठी अहवाल लेखकाने अहवाल लिहिल्यानंतर पुन्हा पुन्हा तो अहवाल वाचून तपासून पाहावा.
आपल्या मार्गदर्शकाकडून तो तपासून घ्यावा आणि त्यामधून पुन्हा पुन्हा तपासणी केल्यानंतर अहवालामध्ये त्रुटी किंवा चुका राहत नाही आणि परिणामी त्या अहवालाची विश्वसनीयता वाढते, तसेच त्या अहवालाची उपयुक्तता देखील वाढते. अशा पद्धतीनं आदर्श अहवाल लेखनाची दोन वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी अभ्यासली. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे स्पष्टता आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे अचूकता. आता आपण अहवाल लेखनाचं तिसरं वैशिष्ट्य अभ्यासूया, ते म्हणजे वस्तुनिष्ठता. आदर्श अहवाल लेखनाचं तिसरं वैशिष्ट्य सांगितलं जाते ते म्हणजे वस्तुनिष्ठता. सुरुवातीला आपण वस्तुनिष्ठता म्हणजे काय त्याचा अर्थ लक्षात घेऊया. वस्तुनिष्ठता म्हणजे तटस्थपणे व निष्पक्षपणे समस्येचे विश्लेषण करणे होय. तटस्थता म्हणजे काय? वस्तुनिष्ठता म्हणजे काय? तटस्थपणे व निष्पक्षपणे समस्येचे विश्लेषण करणे होय. आपण जी सामाजिक समस्या, जी सामाजिक घटना किंवा जो सामाजिक विषय अध्ययनासाठी निवडला तो विषय माहिती संकलित करून त्याचं अहवाल लेखनात रूपांतर करीत असताना ते अहवाल लेखन, त्या अहवाल लेखनात वस्तुनिष्ठता असली पाहिजे. म्हणजेच अहवाल लेखन करताना तो तटस्थपणे व निष्पक्षपणे समस्येचे विश्लेषण करणारा असावा. सामाजिक समस्या या गुंतागुंतीच्या असतात. सामाजिक समस्या या केवळ गुंतागुंतीच्या नसतात, तर त्या मानवी वर्तनाशी संबंधित असतात. त्यामुळे मानवी समस्याशी संबंधित विश्लेषणात्मक अहवाल लेखनात अभ्यासकांच्या मताचा, अभ्यासकांच्या पूर्वग्रहाचा व भावनांचा प्रभाव पडू शकतो. त्यामुळे सामाजिक विषयातील अहवाल लेखन हे वस्तुनिष्ठ न होता व्यक्तिनिष्ठ होण्याची शक्यता असते. व्यक्तिनिष्ठ म्हणजे काय? तर व्यक्तिनिष्ठ म्हणजे व्यक्तीच्या भावनांचा, एखाद्या व्यक्तीच्या मताचा त्या लेखनामध्ये, एका व्यक्तीच्या अनुभवाचा त्या लेखनामध्ये प्रभाव होणे, त्याला आपण व्यक्तिनिष्ठ म्हणतो. तर अहवाल लेखन हे व्यक्तिनिष्ठ न होता ते वस्तुनिष्ठ असलं पाहिजे, तटस्थपणे लिहिलेलं असलं पाहिजे. म्हणजे कोणाचीही बाजू न घेता निष्पक्षपणे अहवाल लेखन केलं पाहिजे, तरच तो अहवाल सामाजिक समस्या सोडविण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपण थांबूया. धन्यवाद.